एकेकाळी एका गावात एक इसम राहत होता. त्याचे लग्न झाले होते, पण त्याचा स्वभाव खूप चिडचिडा होता. घरातल्या प्रत्येक गोष्टीवर तो भांडण काढायचा. त्याची बायको खूप सहनशील होती, पण तिच्या सहनशक्तीचा अंत झाला. एक दिवस तिने ठरवले की ती त्याला धडा शिकवणार. तिने घरात एक मोठा मातीचा मडका आणला आणि त्यात भरपूर दगड भरले. मग ती रोज एक दगड काढायची आणि नवऱ्याला काहीतरी बोलून भांडण काढायची. पहिल्या दिवशी तिने त्याला विचारले, आज जेवणात काय करायचं? तो म्हणाला, मला काय माहीत, तू बघ काय करायचं ते. ती म्हणाली, ठीक आहे, मी भाजी आणि पोळी करते. त्यावर तो चिडला आणि म्हणाला, मला भाजी पोळी नकोय, मला डाळ भात पाहिजे. ती म्हणाली, ठीक आहे, पण तू आधी सांगितलंस नाहीस ना. त्यावर तो आणखी चिडला आणि भांडायला लागला. मग तिने एक दगड काढला आणि मडक्यात ठेवला. दुसऱ्या दिवशी तिने त्याला विचारले, आज बाहेर फिरायला जायचं आहे का? तो म्हणाला, नाही, मला कुठे जायचं नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मग घरात आराम करू. त्यावर तो म्हणाला, मला कंटाळा येतो घरात, बाहेर फिरायला जायला पाहिजे. मग तिने परत एक डग दगड काढला आणि मडक्यात ठेवला. अशा प्रकारे ती रोज एक दगड काढायची आणि त्याच्याशी भांडण काढायची. काही दिवसांनी मडक्यातील दगड कमी झाले आणि नवऱ्याचा स्वभावही बदलला. तो आता शांत झाला होता आणि भांडण कमी करायला लागला होता. एक दिवस तिने त्याला विचारले, आज तू इतका शांत का आहेस? तो म्हणाला, मला समजलं आहे की प्रत्येक गोष्टीवर भांडण काढण्यात काही अर्थ नाही. तुझ्याशी भांडण काढून काही मिळत नाही, फक्त त्रास होतो. मग तिने त्यावर सॉरी मग तिने त्याला मडक्यातील दगड दाखवले आणि सांगितले की हे दगड तुझ्या चिडचिड्या स्वभावाचे प्रतीक आहेत. तू जसे दगड कमी केलेस तसे तुझे भांडणही कमी झाले. नवरा खूप लाजला आणि त्याने त्याची चूक मान्य केली. त्याने बायकोची माफी मागितली आणि वचन दिले की मी असा वागणार नाही. या गोष्टीतून आपल्याला काय बोध मिळतो? तर प्रत्येक गोष्टीवर भांडण काढण्यात काही अर्थ नाही. शांत राहून आणि समजूतदारपणे वागल्यास नाती अधिक दृढ होतात. मित्रांनो, ही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.